आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
जरंडेश्वर शुगर मिलविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक. ऊस दर जाहीर होईपर्यंत गाळप थांबवणार, राज्य प्रवक्ते अनिल पवार यांचा इशारा. चिमणगाव, तालुका कोरेगाव येथील जरंडेश्वर शुगर मिलनं अद्याप ऊस दराची घोषणा न केल्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं ठाम भूमिका घेतली आहे. जोपर्यंत ऊस दर घोषित केला जात नाही तोपर्यंत एक कांडाही गाळपासाठी कारखान्यात जाऊ देणार नाही, असा इशारा राज्य प्रवक्ते अनिल पवार यांनी दिलाय. राज्य सरकारकडून अधिकृत परवाना अद्याप मिळाला नसतानाही जरंडेश्वर शुगर मिलनं गळीत हंगामाला सुरुवात केली आहे. त्यामुळे कायद्याचं उल्लंघन होत असून त्या शेतकऱ्यांचा आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा थेट विरोध आहे. दरम्यान सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर ऊसाच्या गाड्यांच्या लांबलचक रांगा लागलेल्या आहेत. काही गाड्या 2-3 दिवस रस्त्यावरच उभ्या राहिल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. अनिल पवार आणि खटाव तालुका अध्यक्ष दत्तात्रय घारगे यांनी वर्धनगड घाटाच्या पायथ्याशी जरंडेश्वर शुगर मिलच्या शेती अधिकाऱ्यांना आणि इतर प्रतिनिधींना मंगळवारी दुपारी 12 वाजताच्या सुमारास समक्ष भेटून जाब विचारला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, ऊस दर घोषित न करता कारखाना सुरू करायचा प्रयत्न झाल्यास आम्ही तो पूर्ण ताकदीनं हाणून पाडू. अनिल पवार यांनी आंदोलनादरम्यान कोरेगाव पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांच्या कर्तव्य दक्षतेबद्दल सवाल उपस्थित केला. ते म्हणाले, जेव्हा आम्ही शेतकऱ्यांच्या हक्कासाठी या महामार्गावर आंदोलन करतो तेव्हा कोरेगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी आणि कर्मचारी कारखान्याच्या दबावाखाली येऊन जागे होतात. शेतकरी हितासाठी आंदोलन करत असताना, कोणताही गुन्हा करत नसताना निष्कारण आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले जातात. आता कारखाना प्रशासनानं सपशेल नियमभंग केला आहे तेव्हा कोरेगावचे पोलीस निरीक्षक कुठे आहेत, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. दरम्यान ऊस थांबल्याने व उभ्या वाहनांमुळे महामार्गावर ठिकठिकाणी वाहतुकीची मोठी कोंडी झाली आहे. ऊस थांबवून ठेवण्याने त्यांचा मोठा आर्थिक तोटा होत आहे. त्यामुळे शासनानं आणि जिल्हा प्रशासनानं तत्काळ हस्तक्षेप करून ऊस दर जाहीर करावा आणि गाळप हंगामाची प्रक्रिया सुरळीत करावी, अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. प्रतिनिधी अक्षयचंद्र जाधव.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.